तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. 4:30 वाजल्यापासून आम्ही चालतोय. दिंडी आता विसाव्याला थांबले इथं. 4:30 ते 6:30 2 तास लगातार चालतोय. जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर अंतर तोडलं आहे आम्ही. आजचा टप्पा लांब आहे. वेळापूर ते भंडीशेगावमध्ये मुक्काम असतो, पण मधला टप्पा कॅन्सल करून डायरेक्ट वाखरीलाच आमचा मुक्काम आहे, जवळजवळ वाखरी. तर एवढं अंतर पार पाडायचं, जवळजवळ 27-28 किलोमीटर अंतर आम्हाला पार पाडायचे, 25 किलोमीटर काय असेल ते. पण एवढा लांबचा टप्पा आहे. बसली सगळे दंडीतली माणसं इथं, झोपले ते काय, बसले ते काय. झेंडा तिकडं उभा आहे इथं. सावधानानं कुठं आहे इथं?
कुठं काय पत्ताच नाही, मोरे गेला का माघार आला काय कळा नाही.
बरं, दिंडी बरोबर राहावा, इकडे इकडे जाऊ नका. हां, चुकलाव म्हणजे गावायचा नाही. तसं तुम्ही 2-4 वाऱ्या केल्या ते म्हणा, तुम्हाला माहिती आहे सगळे खेपही माहीत आहे, ते मुक्काम कुठं आहे काय. आता दुपारचा मुक्काम कुठं आहे जेवायचा?
मुक्काम
हा
पुढं आहे मग काय आपल्याला काय
माहीत नाही का तुम्हाला?
त्याचं नाही माहिती.
असू द्या, असू द्या. दिंडी आपली आता शेवटच्या टप्प्यात आहे. आता 1 ते 2 मुक्काम पडण्याची शक्यता आहे. झालं मग त्या पंढरपुरात पोचतोय आपण. जसं पंढरपूर जवळ येईल तसं तसं भक्तांची उत्सुकता वाढायला लागलेली आहे. एक आस लागली, एक ओढ लागली पंढरपूरची. पंढरपूरच्या दिशेने जोरात वारी चालू आहे आता. अजिबातच कंटाळा आहे ना, सगळी एकदम उत्साही आहे ते. काय म्हणायचे?
बरोबर आहे, एकदम मस्त आहे, आनंदात आहे समजे.
हा. नाना परत अजून एकदा मला सोडून मोहर आलं आणि खीर खाल्ली.
आणि खीर खाल्ली.
नाना मला घ्यायला काय होतंय हो?
तुम्हाला गुरुवार आहे आज.
आज मला गुरुवार असल्यामुळं नानाने मला कट आणला, पण नाना चोरून चोरून खीर खायला लागले ते बरं का.
नाही, गुरुवारमुळे खाल्ली खीर आज. गुरुवार तुम्हाला असतो.
असं आहे काय? बरं बरं बरं. आता उद्या असं करणार का हो?
नाही नाही नाही, उद्या हाणू गुलाबजाम.
हं. नाही, पांडुरंग तुमची शेवट इच्छा पूर्ण करेल की उद्या कुठेतरी तुम्हाला गुलाबजाम चालेल पांडुरंग, काळजी करणार.
हा.
समोर एक दगडी विहीर आहे, दगड रचून विहीर आहे, मस्त आहे विहीर. त्यात सगळेजण आंघोळ करते ते.
यायला घ्या ना, आम्हाला घ्या सगळ्याला.
पांगळ्याला एक एक पैसा द्याला, आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला, आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला, आंधळ्याला हो पांगळ्याला.
रामकृष्ण हरी बोला, निघाली पंढरीला.
हरी बोला, निघाली पंढरीला.
रामकृष्ण हरी बोला, निघाली पंढरीला. रामकृष्ण हरी बोला, निघाली पंढरीला. रामकृष्ण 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 हरी बोला.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
अ कांबळे, ए प्लेट वाटायला कुठे गेली पोर?
हे बघा, इथं नाना आहे, इथं हे नाना आहे. इथं तुरु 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 पुढं चालणार आणि झेंड्याकडे लक्ष देणार फक्त. झेंडा दिसला की परत पुढं चालायचं. झेंड्याच्या मागे कधी थांबत नाही, झेंड्याच्या पुढंच. नाना झेंड्याच्या मोहरात थांबताय.
<laughs> झेंड्याच्या पुढं थांबायचं आणि जर वेळेस थोडं थोडं अंतर झालं की मागं बघायचं, मागं झेंडा दिसतोय का, पालखी आपली दिंडी दिसते का.
चुकलं कुठं बघत बसायचं.
हा, ती लय महत्वाचं आहे. आपण आता भंडी शेगावमध्ये आलेलो आहे आणि इथं थोडं विसाव्याला दिंडी थांबलेली आहे. थोडक्यात चुकामुक झाली, मी पाण्याची बाटली घ्यायला थांबलो होतो, तेवढ्यात दिंडी वळाली आहे. बघा इथं आहे. मी तसंच पुढं गेलो, पुढं परत माघारी आलो. हां, पुढं गेलो तुम्ही, परत माघारी आलो. तुम्ही अचानकच वळला हो इकडं. इथं दिंडी थांबले.
का आपण
तर आजचा पल्ला लय लांब आहे, त्याच्यामुळे जरा विश्रांती घेतली, पडलोय जरा. होय चोपदार, आजचा टप्पा लय लांब आहे म्हणलं.
बोला की. लांब आहे आता, तर रिंगणावर डायरेक्ट जायचं आता.
बरं, आता इथनं पुढं आपल्याला वाखरीला जायचं का?
हा, इथनं पुढं वाखरीला जागा नाही इथं म्हणून.
बरं बरं, इथं जागा नसल्यामुळं ती मंडळी सगळी अशी पडली ती खाली. आईल्या कंटाळा आला काय?
नाही, थोडाफार तर
नाही ना? चला.
जसं जसं पंढरपूर माझं विठुराया जवळ येतंय तसं तसं उलट उल्हास अजून वाढत चालतो.
हा चला, दिंडी परत विसाव्याला थांबले. आज आज चाल जास्त आहे, जास्त चालायचे, त्याच्यामुळं दिंडी परत विसाव्याला थांबले. नेमकं थांबलो आणि पाऊस चालू झाला. कागद घेऊन बसलोय आता आतमध्ये. बाहेर पाऊस चालू आहे चांगला. सगळ्यांची फजिती उठते, पण सगळ्यांकडे कागद असतात अशी प्लास्टिकची, गोंगटं म्हणायचं त्याला, तिकडे गोंगटं म्हणतात. ते घेतलं पांघरून की एकदम मस्त, पाऊस लागत नाही, काय नाही, कुठेही बसा, काही करा. पाऊस संपला त्याला झटकायचं जोरात, ह्याच्यावर पाणी नितळून द्यायचं, ह्याची घडी घालायची आणि लगेच पिशवीत ठेवून टाकायचं. तर सगळे बसलेत बघा घोंगटं घेऊनच. हे बघा, हरीला फोन लावलाय, रिंग वाजायचं चालू आहे, वरनं पाऊस बी चालू आहे.
अरे काय करतोय काय माहिती आता, फोन काय उचला नाही.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
पाऊस चांगलाच झाला, अजून बी येतोयच पाऊस. ते सगळे बघा गोंगट्यात बसलेत वारकरी. पाऊस पडताना जोरात पाऊस चालू आहे.
दूध ल्यो राधा गवळण पाणी यो.
पाऊस उघडला, सगळेजण
दही ल्यो कोणी दूध ल्यो राधा गवळण पाणी यो. दगडाचा देव पाणी मोठ्याने यो.
सगळ्यांनी कागदही झटकले, परत मार्गस्थ झाले सगळेजण, चालायला निघाले की सगळे.
घसळंग घसळंग हे मामा, घसळंग घसळंग गोजांगा पाणी येऊ दे रे पांडुरंगा.
हा,
दगडाचा देव पाणी मोठ्याने यो.
वा वा वा,
दही ल्यो कोणी दूध ल्यो राधा गवळण पाणी यो.
चांगलं झालं, मस्त. पावसानं थांबलेली दिंडी परत चालू झाली, परत रस्ता गच्च भरला आणि परत विठ्ठल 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 विठ्ठलच्या नामघोषात पंढरपूरकडे रवाना. आज भिजल्या का तुम्ही?
पंढरी जाय रे गम्या, रे गम्या,
भिजलाव का म्हणलं पावसात?
त्यांनी गोंगट घेऊन आले होते.
पंढरी जाय रे गम्या, एकदा पंढरी जाय रे गम्या.
भिजलं तरी काय आम्हाला फरक पडत नाही. होय,
माझ्या खाऊन खाऊन माझ्या गम्याचं पोट फुगलं फुगलं.
हा
आणि पंढरी जाय रे गम्या, एकदा पंढरी जाय रे गम्या, पंढरी जाय रे गम्या, एकदा पंढरी जाय रे गम्या.
वा वा वा.
माझ्या गम्याचे हात फिरले फिरले, माझ्या गम्याचे हात फिरले.
होय होय, कसा आनंद,
हा,
आणि पंढरी जाय रे गम्या, एकदा रे गम्या,
आज तिच्या तिच्या नादात आहे.
जल्लोष, आनंद.
पंढरी जाय रे गम्या,
हा,
या वारीची खासियत हीच आहे.
एकदा पंढरी जाय रे गम्या.
तुमचं वय किती असू द्या, कमी असू द्या, जास्त असू द्या, इथं प्रत्येक जण आनंद घेतो आणि प्रत्येकाला या ठिकाणी आनंदच भेटतो.
माझ्या गम्याचे डोळे फिरले.
वाखरी रिंगण तळ 1 किलोमीटर. आता इथनं वाखरीचं रिंगणाचा तळ 1 किलोमीटरवर आहे. आणि आजीची चप्पल तुटली. घ्या बघा, तुम्हाला कुठली पसंत पडते. केवढ्याला?
150 रुपयाला आहे माऊली.
नीट सांगायचं बाबा, पायात घालून बघा पटकन. कमी करतय ती, कमी करतय.
मध्ये आहे माऊली.
बघा घाला लवकर कुठले बघा, काढा काढा काढा. ते काय झालं, चालताना पाठीमागच्या माणसांचा पाय ना चपलीवर पडतो, त्यामुळे चपला लय जणांच्या तुटते ते, त्याच्यामुळं चपल्या इथं तरी वारीत जिथं तिथं चपल्या विकायला थांबलेल्या असते. दिंडी पुढे गेली तर हे आजी मागं राहतेल्या म्हणून मी थांबलो यांच्यापाशी, घेऊन जावं लागेल आता. गवते ते का का कमळीत ठेवले ते? 50 50 पळा पळा चला आता बस. दिंडी लांब गेली तर वर.
राधे सकाळी सकाळी बाई बाई कुठं गेली राधे.
तर आपण आलो आता वाखरीमध्ये. आजचा आपला इथंच मुक्काम आहे वाखरीमध्ये आणि उद्या डायरेक्ट पंढरपूर. आज भरपूर चाल पडली. झालं आपली पाला इथं ठोकलेलं आहे. इथे स्वयंपाकाचं नियोजन आहे, त्याच्या खाली आपल्या पाल्याचा क्रमांक आहे 7, 7 नंबरचा पाला आहे आपलं. त्याच्यात जाऊन जागा पकडायची. तर पोचलो पालामध्ये, टाकला बिछाना. आता जरा पडावं जरा. कुणाचा आहे टाळ?
ज्ञानेश्वर माऊली.
टाळ कोणाचा आहे?
आमचं जाईल कोणाला? हरिपाठ
टाळ तुमचा दिसतोय.
अंधारात तेवढं वाजवलं कोणाची आमच्या पैसे तिला सुटकी मारू.
हा
फुटला म्हणला टाळ वाजून वाजून टाळ फुटला म्हणला की.
ते मुदाम म्हणलं हो तुम्हाला, तुम्हाला मुदाम म्हणलं हो ते.
अंधारात तेवढं वाजवला आणि जी पुन्हा दिला हार दिला आमच्या पैसे पेन पत्ते
हा हा, मग ते तसंच असतंय.
आताच गाठ पडली. झाला तुमचा उद्या आणला पिना पिशवी टाका तुमच्या.
काय
ठीक आहे ते वजन वजन लागला जवळजवळ लागला आमचा.
त्या 5 किलोमीटर सुद्धा आणला ना तुम्ही, 2 किलोमीटर आणला टाळ.
हा
ते पहाटेपासून आमच्या पैसे जायते.
हा वा.
नाही. मग काय नाही अजून.
आणली का पिशवी? नाही.
बॅटरी टाळण ते सगळं आमच्याकडे होय.
तर आता थोडा विसावा घेऊ. वारं मस्त सुटलंय, पण आम्ही बसलो इथं मोबाईल चार्जिंग लावून. सगळेजणच बसले मड्याला राखण बसले म्हणे. होय, कुठलं गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर. किती आहेत तुमची माणसं?
110.
दिंडी?
जालना संभाजीनगरमध्ये.
दिंडीच ना?
हा दिंडी.
चालतं. तर आता आपण वाखरीच्या रिंगणावर आलेलो आहे. पटांगण आहे इथं आणि इथं अजून बिन सगळ्या ॲक्टिव्हिटी चालू आहे त्या महिलांच्या. फुगड्या फेर धरलाय महिलांनी, अजून बरंच काय काय चालू आहे, तुम्हाला बघायला मिळालं आता.
तर आजचा स्वयंपाक चालू आहे इकडं. स्वयंपाकामध्ये आज भाकरी दिसते ते, भाकरी, ज्वारीच्या भाकरी चालू आहे. हा, काय म्हणता?
चौकट पाठवतो.
हा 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 आज भाजी काय आहे?
टीव्हीवर दिसतं का? टीव्हीवर दिसतं.
होय, दिसतंय. भाजी काय आहे आज? बेसन आहे का?
बेसन.
हा, ते टमाटे ही चिरले ते टमाटे नाही कशा? पुलाव भात आहे काय? चालतंय.